तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज रात्रभर पाऊस आणि सकाळपासून सारखाच पाऊस चालू होता, त्यामुळे आज कसलंही काम नव्हतं शेतामध्ये. त्यामध्ये जरा सोनालीने आणि अक्काने आगळं वेगळं नियोजन केलेलं आहे आणि पाहू शकता ते खाण्यासाठी काय केलेलं आहे. हे कुरड्या पापड तर तळवलंच आहे, परंतु हे पाहू शकतायत, हे काय म्हणतात याला? होय? घुगऱ्या. तर म्हणतात की पहिले जुने लोक जे होते ना, ते पाऊस पडल्यानंतर काम नव्हतं राहत ना जास्त करून, त्यावेळेस असे जे वस्तू आहेत ना बनवून खायचे आणि हे खायला ना एकच नंबर लागतात, खरंच चविष्ट आहेत, सुपर आहेत, सुपर. तर पाहू शकता संकेतने पण घेतलेलं आहे आणि आता संकेत पण खाऊ राहिलेला आहे. आता दुपारचे वाजलेले आहेत किती, 1 वाजलेला आहे आणि आताशी ऊन पडलेलं आहे थोडंफार.
तसं नसते खायचं.
आणि हे पाहू शकतात कसं खायचं आहे. हे सगळं मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये काय आहे माहीत, हरभरा, शेंगदाणे आणि गहू आणि ज्वारी, आणि त्यामध्ये ना मीठ टाकलेलं आहे आणि पाण्यामध्ये उकळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे कुरड्याचा भुगा मिक्स करायचा आहे आणि मस्तपैकी खायचं आहे. सोनाली, होय, कसं काय टेस्ट लागते मग? सुपर. तर आता आम्ही खाऊन घेतोय. तुम्ही पण तुमच्या घरी नक्की ट्राय करा असं आणि एकदा नक्की बनवा. आता पावसाळा लागलेला आहे, पावसाळ्यामध्ये जरा कामामधून सुट्टी असते शेतकऱ्यांना, आणि त्यांनी 100% हा प्रयोग केलाच पाहिजे आणि खाल्लंच पाहिजे.